समृद्धी महामार्गावर सातत्यानं अपघाताचं सत्र सुरूच आहे. समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय. वाहनाचा स्फोट झाल्यानं दोन जण जळून खाक झालेले आहेत, तर एक जण गंभीर जखमी झालाय. त्याचबरोबर बीड नजीक समृद्धी महामार्गावर हा अपघात झालाय. मुंबईवरून अकोल्याकडे जात असताना हा अपघात झालेला आहे. अपघाताचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. पोलीस तपास करतायत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, समृद्धी महामार्गावर सातत्यानं अपघाताचं सत्र सुरूच आहे. आता पुन्हा एकदा भीषण अपघात, अपघाताचं कारण स्पष्ट झालेलं आहे का? या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अत्यंत दुर्दैवी हा अपघात या ठिकाणी म्हणावा लागेल. समृद्धी महामार्गावर आतापर्यंत अनेक बळी गेलेले आहेत. मुंबई कॉरिडॉरमध्ये मुंबईकडून अकोल्याकडे जाणाऱ्या या चारचाकी वाहनाचा अपघात होऊन स्फोट झाला. या स्फोटामध्ये दोन जण जागी जळून ठार झाले, तर एक जण जो आहे त्यामध्ये गंभीररित्या जखमी देखील झाला. एकंदरीत अपघाताचं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नसलं तरी नागपूर कॉरिडॉरमध्ये असलेल्या बाजूच्या कठड्यावर ही संपूर्ण कार जी आहे जाऊन धडकली होती आणि त्याला असलेला जो पत्रा आहे तो कारच्या आरपार गेल्याच्या दृश्यामध्ये आपण पाहू शकतो.
जी जी
अपघात इतका भीषण होता की यामध्ये सवार असलेले तीन जणांपैकी दोन जण जळून जागीच ठार झाले आहे. एका जणाला स्थानिक रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं, मात्र त्यानंतर त्याची प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्याला पुढील उपचारासाठी जालना येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं आहे.
जी जी जी
एकंदरीत आपण पाहतो गेल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर अपघात वाढले, त्यामध्ये मृत्यूचा आकडा देखील सातत्यानं वाढतोय. त्यामुळे पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावर हायवे हिप्नोटिझम आहे किंवा मग समृद्धी महामार्गाचा सुरक्षिततेचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न या निमित्ताने पुन्हा एकदा उपस्थित होताना चित्र या अपघातामुळे प्रज्ञा निर्माण झालाय.
जी ठीक ठीक जी जी धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.